नमस्कार मित्र हो मित्र हो pm kisan samman nidhi योजनेसाठी बँकेत स्वतंत्र खातं उघडण्यासाठी शासनाने आता मान्यता दिलेली आहे. यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. तर मित्र हो, pm kisan योजनेसाठी कुणाला खातं उघडण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे, काय नेमका शासन निर्णय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात pm kisan योजनेसाठी बँकेत खातं उघडण्यासाठी शासनाने कुणाला नेमकी मान्यता दिलेली आहे, कुणाला pm kisan योजनेसाठी बँकेत खातं उघडायचं आहे, काय नेमकी माहिती शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, चला थोडक्यात जाणून घेऊयात. मित्र हो, सतरा मे दोन हजार चोवीस रोजी कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने काय नेमका शासन निर्णय निर्गमित केलेला आहे पहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबत. तर मित्र हो, कुणाला बँक खाते उघडण्यासाठी ही मान्यता देण्यात आलेली आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना संदर्भ क्रमांक एक व तीन अन्वये सुरू केली आहे. सदर योजनेसाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या सविस्तर मार्गदर्शक सूचनानुसार संदर्भ क्रमांक सहा अन्वये आयुक्त कृषी यांच्या स्तरावर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर एक व सदर योजनेसाठी राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या खर्चासाठी एक अशी दोन स्वतंत्र बचत खाती Central Bank of India Pune या बँकेमध्ये उघडली आहेत. सद्यस्थितीत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक दहा अन्वये सदर योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकरिता जिल्हा स्तरावर योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे चौतीस जिल्ह्यांसाठी चौतीस स्वतंत्र बचत खाती आणि आयुक्त कृषी यांच्या स्तरावर सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्यांकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी एक स्वतंत्र बचत खाते उघडण्याचा प्रस्ताव शासनास सादर केला होता आणि सदरचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि म्हणून त्या अनुसरून खालीलप्रमाणे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि शासन निर्णय निर्गमित केलेला आहे की केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकरिता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नावे जिल्हा स्तरावर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे चौतीस जिल्ह्यांसाठी चौतीस स्वतंत्र बचत खाती उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्यांकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी आयुक्त कृषी यांच्या स्तरावर आयुक्त कृषी यांच्या नावे Central Bank of India Pune येथे एक स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आपल्या लक्षात आलेलं असेल की केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नावे सेंट्रल बँक ऑफ इंडिया येथे एक स्वतंत्र खातं उघडण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे अपात्र लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांकडून जी रक्कम वसूल करण्यात येणार आहे ती रक्कम जी आहे ती रक्कम शासन स्तरावरती जमा करण्यासाठी आयुक्त कृषी यांच्या स्तरावरती आयुक्त कृषी यांच्या नावे Central Bank of India Pune येथे एक स्वतंत्र खातं उघडण्यासाठी देखील मित्रो या शासन निर्णयाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रो, हा शासन निर्णय निर्गमित केल्यापासून बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता, बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये प्रश्न निर्माण झालेला होता की pm kisan samman nidhi योजनेसाठी पात्र असलेल्या लाभार्थ्यांना, पात्र शेतकऱ्यांना बँकेमध्ये आता नवीन खातं उघडावं लागणार आहे का? तर मित्रो हो, pm kisan योजनेमधील पात्र लाभार्थ्यांना, पात्र शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे नवीन बँकेमध्ये खातं ओपन करावं लागणार नाहीये, बँकेमध्ये नवीन खातं उघडावं लागणार नाहीये. तर मित्रो, या शासन निर्णयामधून कोणाला बँक खातं उघडण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आपण पाहिलेलं आहे. तर शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे बँकेमध्ये नवीन खातं उघडायचं नाहीये. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.